हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी विधी ruturaj vlogsमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण आलो आहे जव्हारला. अं, जव्हार येथे shripmal येथे आज आपण आलो आहे. तिथे शिवाजी महाराजांचं स्मारक आहे आणि इथे शिवाजी महाराज आले होते. तर तुम्ही बघू शकता, स्मारक खूप सुंदर आहे. आणि आता आपण आलो आहेत मुकणे महाराजांच्या राजवाडा बघण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता बाहेरनच राजवाडा, कारण आतमध्ये जाण्यासाठी सक्त मनाई आहे. आणि आता आपण आलो आहे सनसेट पॉईंटला, पण आम्ही लवकर गेलो होतो म्हणून सनसेट आम्हाला बघायला नाही भेटला. आणि जव्हार खूप सुंदर असं गाव आहे. जव्हारला मिनी महाबळेश्वर असंही म्हटलं जाते. तर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं हिरवी हिरवी पूर्ण झाडी झाली आहे. आणि हे मारुती देवाचं मंदिर पण आहे. तर बाय बाय, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा.